आज आपण खूप छान अशी नवीन पद्धतीनं अंडा मसाल्याची भाजी करणार आहोत. खूप सोप्या पद्धतीनं होणार आहे, खायला पण एकदम मस्त लागणार आहे आणि ही सर्वांना आवडणारी आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटते ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघू शकता मी 6 ते 7 असे अंडे घेतलेले आहेत आणि ह्या अंड्याला मी उकडून घेतलेले आहे आणि त्याची साल्ट पण काढून घेतलेली आहेत. तर इथे बघू शकता गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढई आपली गरम झालेली आहे, त्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. तेल हे चांगलं असं गरम करून घ्यायचं आणि गॅस हा मध्यम ठेवायचा. तर इथं आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता ही जी आपण अंडी घेतली होती ना ती ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. आणि सर्व अशी अंडी ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि थोडीशी अशी हलवून घ्यायची, म्हणजे खाली अशी चिटकत नाही. व्यवस्थित अशी हलवल्यानंतर ते खाली अजिबात चिटकणार नाही. त्याच्यावरती थोडीशी चिमूटभर अशी हळद टाकून घ्यायची आणि थोडासा चिमूटभर असा गरम मसाला टाकायचा आणि छान अशी फ्राय करायची आणि गॅस इथं मध्यमच ठेवायचा. तर याला लालसर होईपर्यंत आपण छान आता फ्राय करून घेणार आहोत. इथे बघू शकता आपण लालसर होईपर्यंत छान असं फ्राय करून घेतलेलं आहे. तर आता आपण हे काढून घेणार आहोत एका डिशमध्ये. आता इथं आपण त्याच कढईमध्ये आणखी थोडंसं तेल टाकायचं आणि तेल टाकल्यानंतर आपलं तेल पण गरमच आहे. आता त्यामध्ये आपण खडा मसाले इथं टाकणार आहोत. तर इथे एक फूल घेतलेला आहे, इथं एक लवंग घेतलेली आहे, काळी मिरी, दालचिनी ही सर्व असं एक एक घेतलेलं आहे. ते तेलामध्ये टाकून घ्यायचं. आणि इथं 2 कांदे घेतले होते, ते बारीक असे चिरून घेतलेले आहेत, ते पण ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. कांदा इथं बारीकच चिरायचा. आणि इथं 2-3 पानं कढीपत्त्याची घेतलेली आहेत आणि थोडंसं असं हलवून घ्यायचं. गॅस इथं मध्यमच ठेवायचा आणि त्याच्यामध्ये इथं अद्रक लसूण पेस्ट आहे ना ती टाकायची. तर इथे याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकल्यानंतर हे छान असं फ्राय करून घ्यायचं. गॅस इथं मध्यम ठेवायचा आणि लालसर होईपर्यंत आपण इथं कांदा परतून घेणार आहोत. तर इथे बघू शकता कांदा आपला छान असा फ्राय झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण टोमॅटोची प्युरी टाकणार आहोत. तर इथे मी 2 टोमॅटो घेतली होती, बारीक अशी चिरून घेतलेली आहेत आणि त्याची अशी छान अशी प्युरी करून घेतलेली आहे, ती ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत. त्याला पण छान असं परतून घ्यायचं मध्यम गॅसवरती, म्हणजे त्याच्यातला कच्चापणा हा निघून जातो. तर असं थोडंसं हलवायचं म्हणजे व्यवस्थित असं परतून निघतं आपलं टोमॅटो.
तर इथे बघू शकता आपली टोमॅटोची प्युरी छान अशी फ्राय करून घेतलेली आहे आणि ह्याच्यातला कच्चापणा आहे ना तो पण आता निघून गेलेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेणार आहोत. तर थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि आपला घरगुती जो कांदा मसाला असतो ना तो टाकायचा आणि तिखट आपल्या सोयीनुसार टाकायचं, तिखट कमी जास्त. आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा. हे सर्व मसाले छान असे फ्राय करून घ्यायचे आणि गॅस इथं मध्यमच ठेवायचा. तर इथे बघू शकता मसाले आपले छान असे फ्राय झालेले आहेत आणि व्यवस्थित आपण इथं मिक्स करून घेतलेले. इथं तुमच्याकडे अंडा मसाला असला तरी पण ह्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता किंवा चिकन मसाला असला ना तरी पण ह्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. आता ह्याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी ओतणार आहोत. तर इथं थोडंसं पाणी ओतलेलं आहे. गॅस थोडा मध्यम ठेवायचा आणि छान असं परतून घ्यायचं आणि ह्याला थोडी वेळ असं शिजवून घ्यायचं मध्यम गॅसवरती. तर आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी ओतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आता आपण मीठ टाकून घेणार आहोत. तर इथं चवीनुसार मीठ टाकायचं आणि 3-4 मिनिटं ह्याला छान असं मध्यम गॅसवरती शिजवून घ्यायचं. म्हणजे ह्याला उकळी फुटेपर्यंत आपण ह्याला शिजवून घेणार आहोत. शकता मस्त आपल्या रश्श्याला मस्त उकळी पण फुटलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे अंडी टाकून घेणार आहोत. तर हे सर्व असे अंडे ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि अंडी टाकल्यानंतर ह्याला 1-2 मिनिटं आणखी थोडंसं शिजवून घ्यायचं, जास्त पण नाही. तर असं थोडंसं हलवून घ्यायचं. तर इथं आपण याला 1-2 मिनिटं छान असं शिजवून घ्यायचं. तर इथे बघू शकता मस्त असं 2 मिनिटं पण झालेलं आहे आणि आपली अंडा मसाल्याची भाजी पण तयार झालेली आहे आणि घरभर असा मस्त वास सुटलेला आहे, खायला एकदम छान झालेली आहे. थोडीशी अशी कोथिंबीर टाकायची, की तुम्ही चपाती बरोबर भाकरी बरोबर पण तुम्ही हे खाऊ शकता. त्यामुळे ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घंटीचं बटन अवश्य दाबा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.